शेतकरी कुटुंबात जन्मलेले, दहा भावंडे, पाच मुलगे व पाच मुली. के डी पवार गुरुजी यांचा मुलांपैकी सहा नंबर. जन्म फेब्रुवारी एकोणीसशे छत्तीस सालचा. त्यांना चार मुले, त्यापैकी दोन मुली व दोन मुलगे. तर शिक्षक म्हणून त्यांची कारकीर्द एकोणीसशे अठ्ठावन्न साली सुरू झाली. सुरुवात सोवेली वाकवली या शाळेपासून सुरू झालेला प्रवास मंडणगड खेड तालुक्यातील उधळे, निगडी, पाले, म्हाप्रळ, नारगोळी, पालवणी शेतीशाळा शिक्षक आणि बोर्डिंग सुप्रिटेंडेंट म्हणूनही काम केले आहे. नंतर तिडे व शेवटी घराडी शाळेवर एकूण सेवा पस्तीस वर्षे करून एकोणीसशे त्र्याण्णव साली सेवानिवृत्त झाले. विशेष म्हणजे सर्व्हिसमध्ये अनेक कुटुंब नियोजन केले आहे. समाजात वावरताना गावच्या भाविकांचे अध्यक्ष, तालुका संघटनेचे सभापतीपद, ग्रामपंचायत सदस्य, शिक्षक, उत्तम वक्ता म्हणून त्यांची ख्याती होती. बोलताना समोरच्या श्रोत्यांना खिळवून ठेवणे, गंभीर आणि तेवढेच हसवणे व भाषणाची शैलीही यमक शब्दांचीच असायची. त्यांच्या भाषणातील तरुण पिढीला एक नेहमी संदेश असायचा की आत्ताचा तरुण आणि त्याला म्हातारा नेतो धरून. पंचक्रोशीत तसेच रत्नागिरी जिल्ह्यात त्यांचा दांडगा लोकसहवास आणि जिव्हाळ्याचा संबंध होता. न्यायनिवाडा करणे, तळागाळातील लोकांना मदत करणे, त्यांची धाडसी, करारी आणि सेवाभावी वृत्ती, त्यातूनच त्यांनी मंडणगड, दापोली, खेड तालुक्यातील अनेक तरुण मुलामुलींचे विवाह लावून त्यांचा संसार थाटून दिला आहे. वयाच्या नव्वदीतही ते तरुणांना लाजवतील अशी त्यांची तब्येत होती. शालेय दशेत भरपूर व्यायाम, मल्लखांब खेळलेले त्यांचे पिळदार शरीर आजही प्रेरणा द्यायचे. त्यांचा एक धाडसी स्वभावाचा किस्सा आवर्जून सांगावा लागेल. ते जेव्हा खेड उधळे शाळेवरून पावसाळ्यात शनिवारी रविवारच्या सुट्टीत पालवणी गावी चालत यायला निघाले असता खेड जगबुडी नदी सुसेरी फाटा इकडे नदीला भरपूर पाणी होते. नदी दुथडी भरून वाहत होती. अशात पलीकडे जाणार कसे? अशा परिस्थितीत त्यांनी आपले कपडे एका पिशवीत बांधले आणि नदीत उडी मारली. ती जिद्द आणि धाडस त्यांना पलीकडच्या तीरावर घेऊन गेले. असाच एक अचाट करणारा किस्सा म्हणजे एकदा घरी संध्याकाळच्या वेळेत ते खुर्चीवर भिंतीला टेकून बसले असता त्यांना हाताच्या कोपराला विंचू चावला. तो चावला म्हणून त्या रागाने त्यांनी त्या विंचवाला कोपरानेच चिरडून मारले. तसेच त्यांना रेडे बाळगायचा, बैलगाडी जुंपणे, ती बाल बाळगणे तसेच शेतीचीही हौस होती. म्हणून त्यांनी उधळ्यावरून एक रेडा आणला आणि त्याचे नाव भोर्या ठेवले होते व त्याला माणसासारखे प्रेम दिले. असे मुक्या प्राण्यांवर सुद्धा प्रेम केले. असे के डी पवार गुरुजी कष्टकरी, करारी आणि से स्वाभिमानी व्यक्तिमत्व होते.